नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. मंत्रिमंडळात सहभागी करू नका, प्रचंड विरोधानंतरही खातं मिळताच धनंजय मुंडेंनी केलेली पोस्ट चर्चेत. नेमकं काय म्हणाले हेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. महायुतीचं खाते वाटप अखेर जाहीर झालं आहे. मात्र या खाते वाटपानंतर एका मंत्र्याच्या नावाची सध्या जोरदार चर्चा आहे, ते म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांची. धनंजय मुंडे यांचे बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील massajogचे गावचे sarpanch संतोष देशमुख यांच्या हत्येशी संबंधित असलेल्या वाल्मिक कराड याच्याशी मुंडेंचे जवळचे संबंध असल्यामुळे त्यांना मंत्रिपद देऊ नये, त्यांना मंत्रिमंडळात सहभागी करून घेऊ नये अशी मागणी विरोधकांकडून करण्यात येत आहे. जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांचा मंत्रिमंडळात समावेश केला जाऊ नये अशी मागणी विरोधकांकडून केली जात होती. मात्र सर्वांचा विरोध डावलून अजित पवारांनी मुंडेंना अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्रालयाची जबाबदारी दिली आहे. यानंतर धनंजय मुंडे यांनी एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये त्यांनी लिहिले, राज्याच्या अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्रालयाची जबाबदारी माझ्यावर सोपवल्याबद्दल मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री तथा आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, ज्येष्ठ नेते आदरणीय प्रफुल्लभाई पटेल यांच्यासह सर्व पक्षश्रेष्ठींचे मनापासून आभार व्यक्त करतो. राज्यातील जनतेशी थेट निगडीत हे खाते असल्याने मी माझी जबाबदारी चोखपणे पार पडून माझ्यावर टाकलेल्या विश्वासाला सार्थ ठरवून दाखवेन. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शनिवारी तारीख 22 डिसेंबर 2024 रोजी massajog गावाला भेट देत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेटही घेतली. यावेळी अजित पवारांसमोर या गावातील ग्रामस्थांनी धनंजय मुंडे यांना मंत्रिपद देऊ नका, तसंच त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी घोषणाबाजी केली होती. मात्र त्याच दिवशी रात्री मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर झालं. यामध्ये मुंडे यांना अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण खातं देण्यात आलं आहे. त्यामुळे विरोधकांचा विरोध झुगारून महायुतीतील नेत्यांनी मंत्रिपदाची जबाबदारी दिल्यामुळेच मुंडे यांनी सर्व वरिष्ठ नेत्यांचे आभार मानल्याचं पाहायला मिळत आहे. शिवाय सध्या मुंडे यांच्या या पोस्टची जोरदार चर्चा देखील सुरू आहे. तरीही ही बातमी ऐकल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या CM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.